कोकमचं सार म्हणजे हलकं फुलकं, तुरट आणि थोडंसं तिखट असं पेय किंवा आमटी आहे. हे साधारणपणे ज्या वेळेला मच्छी असते त्यावेळेला भाताबरोबर खाण्यासाठी एकदम उपयुक्त आहे. अशा कोकमाच्या साराची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. असं कोकमाचं आंबट सार बनवताना आपल्याला कोकम तर लागणारच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला टोमॅटोसुद्धा लागणार आहे. तर अशा आंबट साराची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया. इथे सार बनवण्यासाठी मी अख्खा नारळ घेतलेला आहे. मी नारळाचं चव काढलेला नाही आहे, डायरेक्ट फोडून अशा त्याच्या फोडी वापरलेल्या आहे. त्याचबरोबर आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी 2 कांदे घातलेले आहे, हळद घातलेली आहे थोडीशी, त्याचबरोबर 1 चमचा धणे घातलेले आहे. इथे मी 2 चमचे तिखटाचे घेतलेले आहे. हा जो मसाला आहे तो बेडग्या मिरचीचा आहे, तो रेडी करून ठेवलेला आहे मच्छीच्या सारासाठी, तो त्यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर मी 2 टोमॅटो घातलेले आहेत, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 3 ते 4, 2 हिरव्या मिरच्या बारीक तोडून घातलेल्या आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे त्यामध्ये. आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. इथे एका पातेल्यामध्ये मी जवळजवळ 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये मी आता अर्धा कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि आता कांद्याची व्यवस्थित फोडणी द्यायला लागेल. त्याचबरोबर इथे 5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि खरपूस फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपले वाटलेलं वाटण आहे ते घालायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. जेवढं पातळ आपल्याला हवं असेल सार तेवढं आपण पाणी घालायचं आहे. इथे मी हळदीचं पान घातलेलं आहे आणि इथे कोकमं घातलेलं आहे. जवळजवळ 12 ते 15 मी इथे कोकमं घातलेली आहेत. हे सार खूप आंबट होतं पण टेस्टी होतं, नक्कीच एकदा तरी ट्राय करा. आता ह्याला व्यवस्थित उकळी फुटायला द्यायची आहे. मीडियम आचेवर आपल्याला उकळायला ठेवायला लागेल. हे बघा, मध्ये मध्ये असं चमच्याने ढवळायचं आहे. हे कोकमाचं सार जे बनवलं आहे तुम्ही मच्छीचं सारसुद्धा असंच बनवू शकता. त्यामध्ये फक्त आपल्याला मच्छी साफ करून मीठ लावून त्यामध्ये घालायचे आहे आणि नंतर त्याला वाफ येऊन त्याला शिजायला द्यायचं आहे. पण हे साधं सार आहे, त्यामुळे ज्या वेळेला आपण मच्छी फ्राय करतो त्यावेळेला भातावर खाण्यासाठी आपल्याला हे सार उपयुक्त होतं. आंबट साराची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.